शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांनी सर्व समाज घटकांना एकत्रित बांधण्यासाठी अनेक समाजांना यात्रेमध्ये मान दिलेला आहे परंतु असे प्रत्यक्षात होत नसल्याचे चित्र आहे त्यामुळे यंदाची यात्रा सर्व समावेशक करावी असे आवाहन सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी केले आहे तैलाभिषेकाच्या दिवशी केवळ दोनच नंदीध्वज वाड्यामध्ये पूजले जातात अन्य पाच नंदीध्वज बाहेर उभे केलेले असतात जे परंपरेला धरून नाही या ठिकाणी दोनच नंदीध्वजांची पूजा करण्यापेक्षा सातही नंदीध्वज एकत्रित उभे करून पूजा करावी जर वाड्यामध्ये जागेची अडचण असेल किंवा जागा पुरत नसेल तर मल्लिकार्जुन मंदिरामध्ये सर्व नंदीध्वज एकत्रित उभे करून त्यांची सामूहिक पूजा व्हावी यासाठी सर्वांनीच पुढाकार घ्यावा ही माझी वैयक्तिक आणि सर्व सिद्धरामेश्वर भक्तांची अपेक्षा आहे अनेक वर्षापूर्वी सर्वात पहिल्यांदा फक्त योगदंड यात्रेमध्ये निघत होता नंतर एक नंदीध्वज आला त्यानंतर दुसरा नंदीध्वज आला त्यानंतर पाच नंदीध्वज आले आणि आता सात नंदीध्वज आहेत हे सर्वच नंदीध्वज विविध समाजांचे आहेत एका नंदीध्वजांची पूजा होत असताना अन्य नंदीध्वज असे वेगळे उभे करणे हे मला स्वतःलाही पटत नाही ही यात्रा माझ्या एकट्याची किंवा एकट्या देवस्थानची नाही सिद्धरामेश्वरांनी सर्वच जातींना एकत्रित बांधण्यासाठी ही यात्रा केली आहे या निमित्ताने सगळ्यांनी सर्वांना सांभाळून घेऊन एकट्याचा संदेश द्यावा अशी माझी इच्छा आहे त्यासाठी श्री मल्लिकार्जुन मंदिर मंदिरात एकत्रित पूजा व्हावी असे माझे आवाहन असेल अशी प्रतिक्रिया पंचकमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली ब्रह्मदैवत शिवमी सिद्धरामेश्वराची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी होते मी या निमित्तानं सोलापूर जिल्हा महाराष्ट्र कर्नाटक आणि आंध्रमधून येणाऱ्या भक्तांचं या निमित्तानं देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि या यात्रेमध्ये सर्व धार्मिक विधीमध्ये त्यांनी सहभाग घ्यावा मनोरंजनाचे जे काही स्टॉल्स लागले त्यामध्ये सहभाग घेऊन त्यांनी ह्या यात्रेचा आनंद लुटावा अशा पद्धतीचं एक आव्हान त्या सर्व मंडळींना करतो यावर्षीच्या यात्रेच्या निमित्तानं सर्व धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी वेळेवर आणि चांगल्या पद्धतीनं पार पडण्याच्या दृष्टीनं सर्व व्यवस्था ही देवस्थानच्या वतीनं महापालिका आणि पोलीस यंत्रणा यांच्या माध्यमातून करण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करतो आहोत परंतु सद्भक्तांनीही त्याचप्रमाणे नंदीद्वेषधारक या मंडळींनीही त्यासाठी सहयोग द्यावा त्यांना काही अडचणी असल्या तर त्यांनी देवस्थानला त्याप्रकारे येऊन त्याची मागणी करावी ते प्रश्न सोडवले जातील या निमित्तानं सर्वात महत्त्वाची म्हणजे ही यात्रा एक दिवस उशीरं चालू होते ते बाराला होणारी यात्रा तेराला यण्डी मजगे चौदाला अक्षता सोहळा पंधराला होम हवन आणि सोळाला दारूकाम आणि लेझर शो अशा पद्धतीचे चार धार्मिक कार्यक्रमाचे दिवस त्या ठिकाणी होत आहेत या सगळ्यामध्ये सगळ्यांनी सहभाग द्यावा माझी सर्व नंदीध्वज मानकरी आणि नंदीध्वज धारकांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी या निमित्तानं जे काही भक्त या धार्मिक विधीमध्ये सहभागी होतात त्यांना वेळेवर ह्या सगळा आनंद लुटता यावा धार्मिक कार्यक्रमाच्या श्रद्धेनं जे जे येतात त्या मुलाबाळांना महिलांना त्यामध्ये सहभागी होतावं यावं यासाठी विशेष करून होम हो होमचा कार्यक्रम सा नऊ वाजेपर्यंत आणि अक्षतेचा सोहळा हा दुपारी एक वाजेपर्यंत तशाच पद्धतीने लेझर शोचाही शो दहाच्या आतमध्ये संपावा अशा पद्धतीचं जे आम्ही नियोजन केलं आहे तो त्या काळामध्ये नंदीध्वज त्या ठिकाणी आणून ते पूर्ण करावं अशा पद्धतीचं आवाहन करतो त्याचप्रमाणे आत्ताच काही जणांनी प्रश्न केला होता की त्या ठिकाणी उद्या एंडी मजगिच्या निमित्तानं हिरेहपू यांच्या वाड्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची पूजा करून त्या ठिकाणी आपण तेला अडुसष्ट लिंगाची मिरवणूक सुरू करतो त्याच वेळेस उरलेले पाच नंदीध्वज हे बाहेर उभारलेले असतात माझी देवस्थानच्या माझ्या सर्व विश्वस्तांना सर्व मानकऱ्यांना आणि नंदीध्वजधारकांना विनंती आहे की फक्त दोन दोनच नंदीध्वजांची पूजा करण्यापेक्षा त्या ठिकाणी साथी नंदीध्वजाची पूजा कशा पद्धतीनं करता येईल यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आणि यातून या, या पद्धतीनं झाले परंपरा आहेत ज्या काही परंपरा चांगल्या नाहीत आपण सोडल्या पाहिजेत ज्या परंपरा चांगल्या आहेत त्याचा आत्मसात करून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे हिर्याबूंच्या वाड्यामध्ये दोनच नंदीध्वजाची दो जर अडचण त्या ठिकाणी असेल जागेची तर उरलेल्या पाच नंदीध्वजांना मल्लिकार्जुन मध्ये मंदिरामध्ये घेऊन देवस्थानच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूजा केली जावी अशी एक अपेक्षा माझी या निमित्तानं राहील कारण या निमित्तानं ज्या परंपरेमध्ये आपण ह्या सर्व मंडळी म्हणजे पहिल्यांदा जेव्हा योगदंड निघायचा फक्त योगदंड निघायचा पुढे पण एक काठी एक ध्वज आला दुसरे नंदीध्वज आला आणि त्यानंतर पाच नंदीध्वज झाले आणि नंतर सात नंदीध्वज झाले हे नंदी सर्व वेगवेगळ्या समाजाचे जरी प्र समाजाचे जर प्रतिनिधित्व करत असले तरी परंतु हे सिद्धेश्वराच्या योगदंडाचे प्रतीक आहेत आणि म्हणून सगळ्याला समान अशा पद्धतीचं न्याय त्या ठिकाणी व्हावा एकाची पूजा होत असताना एक रस्त्यावर वाट बघत बसणं हे मला माझ्या वैयक्तिक मताला पटत नाही तर सगळ्यांची एकत्र अशा पद्धतीनं पूजा करता येईल का अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांनी जर कळ ही यात्रा ही काही मी आपली एकटी माझ्या एकट्याची नाही किंवा देवस्थानची एकट्याची नाही सगळ्यांची जर भूमिका असेल तर सगळ्यांना सामावून घेणारी ही यात्रा सिद्धेश्वरांनी ज्या सर्व जातींना एकत्र करून केलेलं आहे तर, के तर तशाच पद्धतीची पद्धती ही यात्रा पारंपरिक अशा पद्धतीने हे बदल आपण त्या ठिकाणी केले जावेत अशा पद्धतीचं जा एक आव्हान अतिशय नम्र आव्हान मला ह्याच्यामध्ये कोणाचं कमीपणा जास्तपणा करायचं नाही आहे परंतु या निमित्तानं सगळ्यांना सामावून घेऊन आपण सर्वजण म्हणजे माझ्याबरोबरचे असलेले सर्व विश्वस्त असू देत सर्व नेते मंडळी जे काही ह्या यात्रेमध्ये भाग घेतात त्यां त्यांना पण माझं आव्हान आहे तशाच पद्धतीनं जे मानकरी आहेत जे नंदीध्वज धारक आहेत अनेक याच्यामध्ये सगळ्यांना सामावून घेतलं जातं परंतु तो एक तेरा तारखेचा जो प्रसंग आहे देवस्थानच्या वतीनं सगळी त्या पूजा आपण त्या ठिकाणं करतो प्रत्येकाची मानकरी त्या ठिकाणी पूजा करतात पण एकत्रित अशा पद्धतीनं मल्लिकार्जुन मंदिरमध्ये पूजा व्हावी अशी एक अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि तसं आव्हान सगळ्यांना करतो सर यंदाची यात्रा